झाली. तेव्हा त्यावेळी सांगितलं, मी गजानन जेव्हा 10 वर्षाचा होता तेव्हा मी 12-13 वर्षाचा होतो, तेव्हापासून आमच्या बाऱ्या चालू आहेत. ये शेखर दादा, ये ना. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
राजा राम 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 कृष्ण हरी राजा राम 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 कृष्ण हरी
राजा राम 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 कृष्ण
राजा
राजा राम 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 कृष्ण हरी.
राजा राम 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 कृष्ण हरी राजा राम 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 कृष्ण हरी
राजा राम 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 कृष्ण हरी. राजा राम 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 कृष्ण हरी हरी.
राजा राम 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 कृष्ण हरी जय जय राम
जय जय राम जय जय राम
जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.
राजा राम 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 कृष्ण हरी राजा राम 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 कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम जय जय राम सावळा कृष्ण हरी जय जय राम सावळा कृष्ण हरी जय जय राम.
सावळा कृष्ण हरी जय जय राम सावळा कृष्ण हरी जय जय राम.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी,
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी,
गोवर्धन गिरिधारी मुरारी,
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी हरी, जय जय राम, कृष्ण हरी हरी, जय जय राम, कृष्ण हरी.
सावळा कृष्ण हरी जय जय राम.
जय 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 राम. जय जय राम, जय जय राम, जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण हरी हरी जय जय राम, कृष्ण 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 हरी.
हॅलो, इथं बस, इकडे बसा. हॅलो, आमचे आदरणीय भजन महर्षी रिंगे महाराज यांचं इथे आगमन झालेलं आहे. आम्ही त्यांचं मनपूर्वक व भजन सेवकांना एक विनम्र प्रार्थना आहे, कृपया आपापली भजन सेवा आपण करायची आहे. कृपया आपल्या सह गायक कलावंत आहेत त्यांना तानासाठी संधी देऊ नका.